कुणबी हा मुद्दा तुम्ही लावून धरताय, म्हणजे एकतर सातारा किंवा सातारा हैदराबाद गॅजेट या गॅजेटची मागणी करताय, पण ते वेळ मागतायत तुमच्याकडे, आणि तो वेळ कितीचा आहे आणि त्याबद्दल अडचण काय म्हणतोय सरकार आणि तुम्ही काय त्यांना सुचवताय?
वेळ नाही म्हणलं, 13 महिने अभ्यास केलाय तुम्ही, आता कशाला वेळ पाहिजे?
हां हां
त्यामुळे गप झाली ते.
मग आता मग ही कोंडी कशी फुटणार?
त्यांचं एवढंच म्हणणं होतं, बॉम्बे गव्हर्नमेंटचं आणि अंश संस्थांचं गॅझेटियर हे थोडं आम्ही 1-2 महिन्यांनी लेट देतो, त्याचा अभ्यास चालू आहे.
हम्म. हम्म. हम्म.
हैदराबादचं सातारा संस्थांचं हे लगेच तातडीनं पाहिजे म्हणून सांगितलं.
हम्म. हम्म.
मराठवाड्यातला मराठा सगळा कुणबी आहे, मराठा जीव येते हो, पश्चिम महाराष्ट्रात तर तसंच आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर असं गेलतो जातो म्हणजे बघू.
मग ही कोंडी कशी सुटणार आहे? सुटते कशी?
देवेंद्र फडणवीस त्याच्या डोक्यातला माज आणखी निघतच नाही.
हम्म.
त्यांनी जर सुविधा ठेवली असते तर आमचं हे देवावर झाला नसतं. 2 पोराचे खून झाले.
हम्म.
हां, तुपल्या आईला बोलल्यावर तुला राग येतो, आमच्या आईचा कोणाच तरी लेकरू गेलं ना रे ते आता.
हम्म.
आ तुला आईला लय जीव लावतो तू, आमच्या आईला बी आमचं मेले लेकरू जीव लागत असेल तो खून केला ना रे.
हम्म.
हा शापशिवाय दे ना त्याची आई बी तुला आता. हा तुझ्या आईला मिटकून बसतो, तुला लय प्रेम वाटतं तो आईचं. मग मराठ्याच्या पोरं बी यांना बी कोणाच तरी आई आहे ना गरीबाची. तुला वासुदेवच करायचा आहे ना, तुला वासुदेवच कर, लय नास घ्यायची आहे.
हम्म.
हा लय नास घ्यायची, त्याच्या हातात परवानगी असून देणार राव आम्हाला.
हम्म.
एक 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 दिवस वाढीत परवानगी तो हातात असून द्या ना.
हम्म.
तू गोळ्या घाल मला, मी खायला तयार आहे, जात नाही आता, आता जात.
हम्म. पण हटत नाही.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.